नमस्कार मंडळी, आज पंढरपूर एकादशी, तर माहीतच असेल खूप गर्दी असते. तर आपल्या आगरी धर्मशाळेत भजन होतं, तर तुम्ही पाहू शकता इथे खूप छानसं भजन होत आहे. इथे सर्वजण नंतर जेवायला बसले. इथे पप्पासा बसलेले आहेत ना. इथे गाय आणली आहे देवलात, पंढरपूरचे देवलात गाय आणलेली आहे, दोन आणले बैल बैल. आणि संत तुकाराम यांच्या गाडीला लावलेलं. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता किती गर्दी आहे आणि मंदिरही खूप सुंदर सजवलं आहे इथे. त्यानंतर चंद्रभागा नदीवर किती गर्दी आहे गाईज, तुम्ही पाहत आहेत, खूपच जास्त गर्दी आहे. आणि कशी असे आणि पाणी बघा किती क्लिअर होतं पाण्यातून. त्यानंतर तुम्ही बघू शकता किती सुंदर. नंतर बाहेर आले आहेत सर्वजण, पप्पा समोर होडीत बसलेले. त्यानंतर होडीतून बाहेर आले. ते तुम्ही पाहू शकता पंढरपूरचे सर्व देऊळ आणि मंदिरही सुद्धा, देऊळ आणि मंदिर एकच सुद्धा. तर किती खूप जास्त गर्दी होती यावर्षी, एवढी गर्दी होती का सगळा पंढरपूर भरलेलं दिसत होते, एवढी गर्दी होती. आणि तुम्ही इथे पाहू शकता चंद्रभागा नदीमध्ये सर्वजण आंघोळ करत आहेत. इथे एक पूर या आपले रशीवर चालत आहे, कशी चालत असेल गाईज बॅलन्स. त्यानंतर इथे वारी एक आलेली आहे. किती गर्दी असते ना एकादशीच्या दिवशी, एकादशी वारीच्या दिवशी खूप गर्दी असते. तर तसेच इथे खूप गर्दी होती आणि इथे वारी पोचली. नंतर तुम्हाला मी सांगितलं ते गाईला घेऊन ती दिंडी इथे आलेली आहे. ते काय कोणते देऊळ असेल मला आठवत नाही. तर ते वारी सुद्धा आली पाठीपाठी. मग तुम्ही सुंदरसा वारीचा बघू शकताय.
आवाजही सुद्धा बघू शकते. आता मी चुप राहते, तुम्ही आवाज बघा. इथे पंढरपूर ठिकाणी एका वारीत रखुमाई आणि विठ्ठलाची मूर्ती, तुळस हे सर्व काही गोष्टी आणलेल्या. वरना ते 17-18 दिवस की खूप जास्त असेल, मला एवढंच लागलेलं. तर तेवढे दिवस चालत चालत आणले त्यांनी.
घेतली माळेगाव यात्रा पुढे माळेगावमध्ये मीडियानं मुलाखत घेतली तुमच्या यूट्यूब चॅनलला.
विचार करा गाईज. कसे आणि इथे बाबा काय सांगत आहेत ते.
मला थोडं गुडघ्यात त्रास होत आहे, माझी काकी आहे आणि मी सदैव माझे वडील तुकोबारायाच्या रथाच्या नगाऱ्याच्या पुढचे मानकरी होते. आम्ही गद्दार बनलो. आम्ही थोडक्यात असं म्हणायचं.
ते खूप जास्त गर्दी आहे गाईज. पाहत आहे तुम्हाला, जसं मी पहिलेही सुद्धा सांगितले, खूप वारी आले आहेत यावर्षी. म्हणजे सांगितलं आहे पंढरपूर पूर्ण वाऱ्याने आणि पंढरपूर जे भक्त आहेत ना त्यांचे झिगमिग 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 करत आहेत. तर रात्रीच्या टायमाला तुम्ही पाहत आहेत, रात्रीच्या टायमाला एवढं गर्दी आहे. किती किती अति सुंदर आहे. म्हणजे या वर्षी कोणता काल आहे की जेवढी झिगमिग
विना सगळं विना विनेकरी तुकाराम महाराजचे विनाकरी का? नाही, सगळे दिंड्यांचे विनेकरी आहेत ते.
किती आली आहे गाईज, पाहत आहेत, आवाज ऐका. जेवण करत आहेत पप्पा सर, पाहत आहेत तुम्ही किती सुंदर जेवण आहे इथे. सर्वजण बसलेत. पुरी, पनीरची भाजी आणि राईस.
आपला पोलीस अंमलदारांना सूचना आहे, इथून VIP गाडीमध्ये एकही जाणार नाही.
त्या टायमाला किती सुंदर दिसत होते पंढरपूर.
कुठल्याही मंत्र्याची गाडी इथून आतमध्ये सोडायची नाही.
बघू शकता किती सुंदर सजवलं गेलं आहे पंढरपूरलाही सुद्धा. हेच देवाच्या भक्तीची झिगमिग म्हणतात. इथे विठ्ठलाचे ठिकाणी खूप सुंदर सजवलं आहे. यावर्षी सुद्धा नाही, सर्व वर्षी असेच सजवतात, पण वेगवेगळी सजवतात. यावर्षी तर खूपच सुंदर आहे.
हॅलो.
आणि याच्यावर अचूक शाईन देणारा आपली भक्ती करणारी पंढरपूरची माणसे.
भारती जराडे कुठे असतील त्यांचे नातेवाईक महाद्वार मंदिर चौकीला आपली वाट पाहत आहेत. त्यांनी तात्काळ त्यांच्याशी संपर्क साधायचा आहे.
वारकरी माणसे. इथे बघू शकता किती सुंदर लाईट लावले आहेत.
इशी बंद केलं ते.
सुंदर बनवलं आहे ना सर्व काही. इथे सगळं काही खूप सुंदर बनवलं आहे. हे सुद्धा खूप सुंदर बनवलं आहे.
कलश रुक्मिणी मातेचा.
इथे तुम्ही पाहू शकता किती सुंदर, सुंदर किंवा छान. ही शब्द किती वेळा बोलू तरीही सुद्धा याच्यासाठी कमी आहेत. ही माझी कृपया विनंती.
श्री विठ्ठल रखुमाई मंदिर या ठिकाणी आम्ही आलेले आहेत दर्शन घेण्यासाठी. तर इथे तुम्ही पाहू शकता, सर्वजण चालले आहेत पुढे पुढे. अगरबत्ती सुद्धा घेतली आम्ही यावर्षी, दरवर्षीच घेतो. आणि ते काय आले तुम्हाला नसेल, लाईक, सबस्क्राईब, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. आणि तुम्ही गेलेत का सांगा.